राम राम मंडळी, एकटेच जत्रा व्यवसाय सतरा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. हे बघा, आता आपल्या रानाची मशागत चालू आहे. ते आपण खणून घेतोय. खणून घेतल्यानंतर आता ह्यात पण मका टाकायची. हे पाठीमागं आपलं अर्धा एकर आहे, त्यात मका टाकली. खाली अर्धा एकर आहे, त्यात नेपेर घास लावलाय. आणि आता ह्यात अर्धा एकर मका टाकायची. परत वरती एक अर्धा एकर आहे, त्यात आपण लागण करणार आहे 86. जो रस आला पण आपल्यावर तिला पण ऊस लागेल आणि जनावरांना पण घालता येतो, अशा हिशोबाने आपण लागण करणार आहे. आता ट्रॅक्टर चालू आहे बघा, शेतीची मशागत चालली आहे. मस्त नियोजनाने चाललंय. थोडंसं लेट चाललंय पण थेट चाललंय असं आहे बा. म्हणजे व्यवस्थित चाललंय एकदम. मस्त चालू आहे, एन्जॉय चाललाय. शेतीचा एक नवीन अनुभव घेतोय, शेती करण्याचा एक नवीन आवड निर्माण झाली, त्यासाठी आपण या क्षेत्रात उतरलोय. एक नवीन काहीतरी करायचं म्हणून करतोय आणि ते साध्य होत चाललंय. आज मक्याला आपल्या ह्या युरिया घालून झालेला आहे. आता ह्या मक्का आपण उद्याच्याला टाकणार आहे. आज फरून घेऊन उद्या डाबा सोडून डाब्यानंतर मका टाकणार आहे आणि वरच्या तुकड्यात पण आपण उद्या लागण करणार आहे. तर लागण करताना पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. असेच बऱ्याच व्हिडिओ आपण बनवत राहील, बऱ्याच अपडेट पडतील. तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि सबस्क्राईब करत राहा. एकटेच जत्रा व्यवसाय सतरा. कामाशिवाय सुचत नाही आताच्या घडीला, कामाशिवाय काही सुचत नाही आताच्या घडीला आणि व्यवसायाशिवाय पर्याय नाही आताच्या तरुण पिढीला. तर मंडळी, अशी शेती करत राहा. शेती हा अतिशय सुंदर असा व्यवसाय आहे. केला तरच तो होत राहणार आहे, नाहीतर शेती तुमची अशीच राहणार आहे. बाय. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शेतकरी, जय किसान, जय जवान.